मनसे महायुतीत येणार, रामदास आठवले स्पष्ट म्हणाले, राज ठाकरे यांना महायुतीमध्ये घेऊ नका. आगामी लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीची चाचपणी करण्यासाठी म्हणून मुंबईत बैठका झाल्याचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर शाखाध्यक्षांच्या बैठका आता चालू केल्या आहेत. मुंबई ठाण्यात बैठका झाल्या, आता पुन्हा बैठका होतील, चाचपणी सुरू आहे असे गेल्या काही दिवसांपासून पूर्वीच कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरे यांनी सांगितलेलं होतं. अशातच राज ठाकरे महायुतीत येणार का अशा चर्चा चांगल्याच जोर धरू लागल्या आहेत. मात्र या चर्चेदरम्यान राज ठाकरे यांनाच प्रश्न विचारला असता त्यांनी थेट भाष्य केलं, मनसे महायुतीत सहभागी होणार का? मनसेचे नेते महायुतीच्या व्यासपीठावर दिसतात असं विचारताच राज ठाकरे म्हणाले की व्यासपीठावर दिसले, तिथे पाहिलं म्हणून युत्या आघाड्या होत नसतात. दरम्यान या संदर्भात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनाही विचारलं असता त्यांनी थेट म्हटलंय की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नका. राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेतल्याने महायुतीला काही फायदा होईल असं दिसत नाही. मी असताना तसं राज ठाकरेंची काही आवश्यकता नाही. राज ठाकरे लोकप्रिय नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र लढण्यातच त्यांचा फायदा आहे असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. ते लातूर इथून माध्यमांशी बोलत होते. Bureau report, SBN Marathi, Latur.